पळून गेलेली माझी मैत्रीण, तिच्याच लग्नाची तयारी मी करते. तिच्या लग्नात मला एंट्रीला डान्स करायचा. आता मी तर हे करणार, शेवटी माझी बेस्ट फ्रेंड आहे, त्याला काही पर्याय नाही. आता नेमकं मला तिच्या घराची सगळ्याच गोष्टी माहिती आहे. तिची आत्या बसलेली आहे रुसून, तिला पाहिजे नारायणपेठ साडी. लग्नात ते नवरी आणि नवरदेवाचं राहिलं बाजूला, तर आत्याच बसली फुगून. माझ्या मैत्रिणीकडनं मला ही अपेक्षा अजिबात नव्हती. एकतर गेली घर सोडून कुणाला न सांगता. मला तर सांगायचं असतं, मी दिले असते ना पैसे. तिला खायची सुद्धा हे नव्हती. तिला खूप समजून सांगितलं आणि शेवटी ती आली घरी. तिच्या आई वडिलांना पण समजून सांगितलं. शेवटी तिचे आई बाबा मस्तपैकी लग्न लावायला तयार झाले, पण तिने एवढा बदाड बदाड मार खाल्ला, तुम्हाला काय सांगू. मग तेव्हा पण मला सांगावं लागलं, अहो कशाला मारताय, तिकडे तिला जेवायला पण मिळत नव्हतं. आता राहू दे बाई, तुझं तर लग्न लागतंय, पण आता माझ्या केसांची इथं वाट लागली, कारण तुझ्या लग्नात मला छान तयार व्हायचं की नाही, म्हणून मी घेतलंय मेकमी बोल्डचं three in one hot air brush. सर्वात मेन म्हणजे माझे केस कधी लवकर वाळतच नाही, म्हणून मी काय केलं, छोटे असू दे किंवा मोठे असू दे, बघा एटी पर्सेंट हेअर ड्राय करून घ्यायचे छानपैकी, नंतर पाहिजे तसं आपण स्टाईल करू शकतो. तुझ्या लग्नात पार्लरवाली तर नाहीये, म्हणूनच मी माझी सोय केली. बघा ड्रायर प्लस ह्याच्यामध्ये ब्रश सुद्धा अटॅच करू शकतो. ड्राय करून झाल्यानंतर छानपैकी ब्रश अटॅच केला आणि माझ्या केसांना मी पाहिजे त्या पद्धतीने स्टाईल करू.
नवते.
नवरीपेक्षा सुंदर माझेच केस दिसले पाहिजे असं मी माझ्या नवऱ्याला बोलले होते कालच, आणि बघा तशाच पद्धतीने छान माझे हेअर शायनी सिल्की झाले. तुम्हालाही पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिंक टाईप करा.